નાના બોલો તેવ ગાત બાઈટ આયલી રાહુલ સગ દિવસ થી આ ચોરેસર આ

त्याला म्हणा थोडं जर धर दम धर नाही ते कपडे ठेवणार रे पारनेर तालुक्यात तो आला मला तुमच्या यंत्रणेचं माहित नाही दादा पण माझी यंत्रणा लय व्याकार आहे ती वानर चेरा माझ्याबरोबर आहे कपडे नसते ठेवीत कपडे हेच मी अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला अनेक दिवसांपासून सांगू इच्छित होतो अनेक दिवसांपासून ही वास्तविकता पालनेर तालुक्यामध्ये विशिष्ट प्रवृत्तीच्या लोकांची आहे मी खर तर परमेश्वराचे आभार मानतो की जनते पुढं आज आली हे आजचा विषय नाही प्रत्येक युवकाला प्रत्येक नागरिकाला अशाच प्रकारे वागणूक त्या तालुक्यामध्ये मिळते जो एखाद्या विशिष्ट विचाराचा विरोध करतो ही वास्तविक समोर आली मला लँड लँड झालं झालं मला क्लिप आली माझ्या आईवडिलांनी फोन लावला आणि शेवटी कुठल्या आईवडिलाला असं वाटतं की नेमकी काय आहे काही नाही कारण की या प्रवृत्तीच्या विरोधात सगळे युवक एकत्र आलेले आहेत आजची सभा त्याचं मला वाटतं योग्य उत्तर आहे आणि उद्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने तक्रार ही पोलीस स्टेशनला केली जाईल तसच निवडणूक आयोगाला देखील आम्ही तक्रार करणार आहोत की ज्या प्रकारचे घटना जर घडत असतील अशा प्रकारे जर उमेदवाराला गोळ्या घालण्याचा धमक्या दिलेल्या असल्या आज पूर्वगामी महाराष्ट्रामध्ये तर मग जनतेने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि निवडणूक आयोगाने देखील योग्य ती दखल करणं ऑडिओ क्लिप मी व्यवस्थित अजून ऐकली नाही मी आता माईकपूरच त्या ठिकाणी ऐकली थोडंफार तर त्या ठिकाणी ऑडिओ क्लिपमध्ये ज्या व्यक्तींचा उल्लेख केला जातो आहे की या व्यक्तींना बोलायचं आहे ते व्यक्ती तिथं असल्याशिवाय असं बोललं जाऊ शकत नाही व्यक्ती कोण आहे यांचं नाव पण समोर आलेलं आहे उद्या पोलीस तक्रार झाल्यानंतर सगळा डेटा हा रिकवर केला जाईल त्या पूर्ण क्लिपमध्ये जरी एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी त्यात नाही शेवटी सीबीआय रिपोर्ट आहे कॉल रेकॉर्ड आहेत रेकॉर्ड रेकॉर्डमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट आपण जाऊन योग्य ती कारवाई करेल मी स्वतः पोलीस डिपार्टमेंटला संरक्षणाची मागणी केलेली आहे कारण की अशा प्रकारे जे सुशिक्षित उमेदवार एक सुसंस्कृत घराण्यातून आज जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला अशा काही ठराविक गुंड प्रवृत्तीचे लोक जमकत असतील तर त्याची संरक्षणाची जबाबदारी ही नगर जिल्हा प्रशाला नगर जिल्हा प्रशासन पोलीस डिपार्टमेंट चे आहे पवार आज त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे मी तुम्हाला तेच सांगतो की ही क्लिप माझ्या मते फॅब्रिकेटेड नसावी याची अजून वास्तविकता समोर यायची आहे आम्ही उद्या पोलिसांना कंप्लेन केल्यानंतर जेव्हा सीडीआर रिपोर्ट गोळा होईल तेव्हा त्याचं खुलासा जनतेपुढे पुढे येणारच आहे एवढं स्पष्ट ज्याला बोललं गेलं लग, तो व्यक्तीचं नाव आपल्याला माहिती आहे जो बोलला त्या व्यक्तीचं नाव आपल्याला माहिती आहे ही नसावी अशी माझी अपेक्षा आहे सत्य तपासून ते समोर येईल आणि हे जे काही निवडणुकीमध्ये रंग केला जात होता वास्तविकता काय आहे ही जनतेपुढे आलेली आहे ही सगळ्यांना माहिती होती फक्त आमच्या मीडिया बांधवांना माहीत नव्हती आता मीडिया बांधवांना माहिती अहिल्यानगर लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मी आपल्याला आवर्जून सांगतो देशाने आणि अहिल्यानगरच्या जनतेने एक निर्णय केलेला आहे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना पुन्हा एका दिशांना प्रधानमंत्री करण्यासाठी मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतनिक भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला देऊन त्या ठिकाणी मोदींना ताकद वाढवण्यासाठी अहिल्यानगर सर्वसामान्य जनता काम करणार जनतेपुढे आमची भूमिका मांडायला आलो जनतेपुढे भूमिका मांडली जनता त्याचा स्वीकार का नाकार काय करते हा आता चार जुनचा निकाल वेळ होऊ शकतात मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं स्वागत झालं या पद्धतीचं स्वागत मला अपेक्षित नव्हतं परिवर्तनाची नांदी आहे आणि या परिवर्तनाची लाभ चार जून मी कुठलाही उमेदवार असेल निवडणूक निवडणुकीसाठी केली पाहिजे पण ज्या प्रकारचं कृती आज घडलेलं आहे मी इथं समाज आणि विकासासाठी राजकारणात आलेलो आहे मला याच्यातून काय मिळवायचं असं अजिबात नाही मी माझ्या परिवाराला एकूणचा एक, एक मुलगा आहे माझ्या परिवाराला दुसरं कोणी नाही अशा प्रकारच्या धमक्या जर दिल्या जातात की तर मग याचा विचार निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासनाने करून संरक्षण केलं मग कुठे निवडणुकीची चर्चा होऊ शकते नाही शंभर टक्के माझ्या माझ्या बहिणीचा फोन आला माझ्या बायकोचा फोन आला माझे तपास मला हे काय विचारायला लागेल आमचं पूर्ण कुटुंब घाबरलं अशा प्रकारे आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण झालेलं नाही आजपर्यंत झालं नाही की डायरेक्ट खासदाराला सिद्धिंग खासदाराला जर गोळ्या घालायचा होत असतील तर मग सर्वसामान्य तरी काय पैसे झाला म्हणून सूक्षमोक्ष लागणार आमच्या परिवाराचं सगळेजण आमचं बोलणं झालंय आणि म्हणून आज सभेमध्ये येऊन जरी धमकी आली असेल तरी एवढ्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये मी सामील झालो कारण की जनता माझ्या बरोबर आहे म्हणून मी या विषयाला अजिबात घाबरत नाही मी एवढंच सांगू इच्छितो आमदार कोण होणार हे लगेच सांगून नसतो मला माहिती मी काय करतोय मला माझ्या पत्नी करू माझ्या पत्नी चालू आहे